तर भावानो, मुंबईवरून आपला बारका भाव आलेला. आम्ही गेलेलो राधाला आणि सगुणाला फिरवायला. मागं दिसणारी चिल्लर पार्टी सुद्धा आपल्या बरोबर आलेली आज फिरायला. बघा, मला काय टाइम नव्हता. मी आलेलो राधाला चरायला घेऊन. तिचं पोट भरल्याशिवाय मी काय तिथनं हलणार नव्हतो. तेवढ्यात आपला शंभ्या घेऊन आला सगुनीला. सगुनीला पण गेलो आम्ही चरायला. सगुनी बरोबर आपली राधा पण लागली चरायला. राधा आणि सगुण आपली चरायला लागली ती. शंभ्या आमचा कुठल्या मूडमध्ये होता काय माहित, तोंड त्यानं पाडलेलं. म्हटलं जरा भावाला जरा खुश करावा. बघा त्याचं तोंड बघा. भावाचा केला मूड फ्रेश. भाव म्हटला आता मी एक फेरा काढून आणतो, त्याला जरा फिरवून आणतो. शंभ्याला आमच्या म्हटलं सगुनीला जरा फिरवून आण तिकडनं. शंभ्या काय आमचा मग ऐकत नाही. शंभ्याने घेतला हातात कसरा. तेवढ्यात मागणं दोघ जण आले, लागले त्याला आणायला. शंभ्याला नेला कालवडीनं पळवत, शंभ्याला नेला कालवडीनं ओढत. दोघं लागले तर त्याच्यावर हसायला. म्हटलं आता शंभ्याला कालवड आवडते का नाही, पण शंभ्यानं आमच्या कशी तशी करून तिला आणली माग. चिल्लर पार्टी आमची बसलेली टाइमपास करत. म्हटलं जरा सगुनीला जरा पळवून आणा, फिरवून आणा. मग काय, चिकनी आणि शंभ्या गेले तर सगुनीला फिरवायला लागले तर पळवायला. मी तिथं जास्त वर यांनी गेली सुरुवात. पहिल्यांदा सगुणीला पळवली मोकळी. पाऊस पडलेला त्यामुळे रान होतं चिखलाचं, तरी पण पळवत यांनी आणली. पळवून आणली सगुणाला. परत यांनी नेली पळवायला. शंभ्याने आमच्या घेतली काठी. काठीनं दोन तीन दिलं फटका दिला आणि नेली परत आणि एकदा वर पळवायला. शंभ्या काय आमचा ऐकत नाही. पोरं म्हटल्यावर मस्ती करणारच, पण पोरांची मस्ती एवढी वाढली की पोरं त्याच्यावर बसून लागली ते पळवायला. पळवता पळवता भाव आपला खाली पडला. तर शंभ्यानं सगुणीला हाणत पुढे आणली. चिकण्याला आमच्या सगुणीनं पाडला उसात. चिकण्या डायरेक्ट चिखलात. रान होतं मऊ, त्यामुळं कुणालाच काय लागलं नाही. पोरं आपली मस्ती त्यांची चालूच होती. मी म्हणलं आता आपल्या राधेला घेऊन घरी जाऊया, त्याशिवाय काय आपली पोरं काय आता घरी येणार नाही ती. मी आपल्या राधाला घेतलं, म्हणलं जाऊया आता घरला. पोरं माझ्या आधी कधी पुढे गेली मलाच कळलं नाही. मी म्हणलं मी गेल्याशिवाय काही जाणार नाही ती, पण पोरं माझ्या आधी सगुणीला घेऊन गेली ते घरला.